जय जय रघुवीर समर्थ। जय जय रघुवीर समर्थ। श्रीमद Dasbodh Dashak पंधरावा आत्मदशक समास चौथा शाश्वत ब्रह्म निरूपण नाम। श्रीराम समर्थ। पृथ्वीपासून झाली झाडे, झाडापासून होती लाकडे, लाकडे भस्मोन पुढे पृथ्वीच होय. पृथ्वीपासून वेल होती, नाना जिनस फापावती, वाळोन कुजोन मागुती पृथ्वीच होय. नाना धान्यांची नाना अन्ने, मनुष्य करीती भोजने, नाना विष्ठा नाना वमने पृथ्वीच होय. नाना पक्षादिकी भक्षिले, तरी पुढे तैसेची झाले, वाळोन भस्म होऊन गेले पुन्हा पृथ्वी. मनुष्य मरताच ऐका, कृमी भस्मका मृतिका, ऐशा काया पडती अनेका पुढे पृथ्वी. नाना तृणे पदार्थ कुजती, पुढे त्याची होय माती, नाना किडे मरोन जाती पुढे पृथ्वी. पदार्थ दाटले अपार, किती सांगावा विस्तार, पृथ्वी वाचून थार कोणास आहे. झाड पाले आणि तृण, पशुभक्षिता होते शेण, खात मूत भस्म मिळोन पुन्हा पृथ्वी. उत्पत्ती स्थिती संहारते, ते ते पृथ्वीस मिळून जाते, जितुके होते आणि जाते पुन्हा पृथ्वी. नाना बीजांची या राशी, विरढोन लागती गगनासी, पुढे शेवटी पृथ्वीसी मिळून जाती. लोक नाना धातू पुरिती, बहुता दिवसा होय माती, सुवर्ण पाषाणाची गती तैसीच आहे. मातीचे होते सुवर्ण आणि मृतिकेचे होती पाषाण, महाअग्निसंगे भस्मोन पृथ्वीच होय. सुवर्णाचे जर होते, जर शेवटी कुजोन जाते, रस होऊन वितुळते पुन्हा पृथ्वी.
पृथ्वीपासून धातू निपजती, अग्निसंगे रस होती, तया रसाची होय जगती कठीण रूपे. नाना जळासी गंधी सुटे, तेथे पृथ्वीचे रूप प्रगटे. दिवसेंदिवस जळ आटे, पुढे पृथ्वी. पत्रे पुष्पे फळे येती, नाना जीव खाऊन जाती, ते जीव मरता जगती नेमस्त होय. जितुका काही झाला आकार, तितुक्यास पृथ्वीचा आधार. होती जाती प्राणी मात्र, शेवट पृथ्वी. हे किती म्हणून सांगावे, विवेके अवघेची जाणावे, खांजणी भाजणीचे समजावे मूळ तैसे. आप आळोन पृथ्वी झाली, पुन्हा आपीच विराली, अग्नियोगे भस्म झाली म्हणूनिया. आप झाले तेजापासुनी, पुढे तेजे घेतले सोखोनी, ते तेज झाले वायोचेनी, पुढे वायो झडपी. वायो गगनी निर्माण झाला, पुढे गगनीच विराला, ऐसे खांजणी भांजणीला बरे पहा. जे जे जेथे निर्माण होते, ते ते तेथे लया जाते, येणे रीती पंचभूते नाश पावती. भूत म्हणजे निर्माण झाले, पुन्हा मागुते निमाले, पुढे शाश्वत उरले परब्रह्म ते. ते परब्रह्म जो कळेना, तो जन्ममृत्यू चुकेना, चत्वार खाणी जीवनाना होणे घडे. जडाचे मूळ ते चंचळ, चंचळाचे मूळ ते निश्चळ, निश्चळासी नाही मूळ बरे पहा. पूर्वपक्ष म्हणजे झाले, सिद्धांत म्हणजे निमाले, पक्षातीत जे संचले परब्रह्म ते. हे प्रचितीने जाणावे, विचारे खुणेसी बाणावे, विचारे वीण शिणावे तेची मूर्खपण. ज्ञानी भिडेने दडपला, निश्चळ परब्रह्म कैसे त्याला, उगाच करीतो गलबला मायेमध्ये. माया निशेष नासली, पुढे स्थिती कैसी उरली, विचक्षणे विवरली पाहिजे स्वये.
निःशेष मायेचे निरसन होता आत्मनिवेदन वाच्यांश नाही विज्ञान कैसे जाणावे. लोकांचे बोली जो लागला तो अनुमानेच बुडाला या कारणे प्रत्ययाला पाहिलेच पहावे. इति श्री दासबोधे गुरुशिष्य संवादे शाश्वत ब्रह्म निरूपण नाम समास चौथा. जय जय रघुवीर समर्थ.